एकाच दिवशी दोन जंगली जनावरांना दिला जीवदान. मूल संजीवन तथा पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष तथा सर्पमित्र व प्राणीमित्र उमेश सिंग जिरे यांनी आज एकाच दिवशी दोन जंगली प्राण्यांना जीवदान दिले. आज सकाळचा सुमारास चितळाच्या मागे काही गावठी कुत्रे लागले होते. कुत्रे पाठीशी लागल्याने तो चितळ घाबरून गावात शिरला. त्याला थोडीशी जखमही झाली होती. सर्पमित्र प्राणीमित्र उमेश सिंग जिरे यांना कोणीतरी फोनवरून माहिती दिली. त्यांनी लगेच घटनास्थळ गाठून त्या जखमी चितळाला प्रथम उपचार करून जंगलात सोडून दिले. हा रेस्क्यू पूर्ण होत नाही तोच दुसरी माहिती कानावर आली. मूलपासून तेरा किलोमीटर अंतरावर येरगाव येथे तलावात एक भला मोठा अजगर आहे असे कोणीतरी सांगितले. तेव्हा सर्पमित्र उमेश सिंग जिरे यांनी स्वतः घटनास्थळावर जाऊन त्या अजगराला रेस्क्यू करून जंगलात सोडून दिले. अशाप्रमाणे आज एकाच दिवशी दोन जंगली प्राण्यांना जीवदान मिळाले.
ते किती मत आहे तेवढून घे, काय टेन्शन नाही.
तालुक्यापासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या येरगाव या गावामध्ये एक गावाला लागून तलाव आहे. त्या तलावाच्या पाण्यामध्ये एक भला मोठा अजगर सापडला आणि गावातले काही लोक शेतात जाण्याकरता त्या मार्गाने जात असताना तिथून एक मार्ग दिलेला आहे जिथून पाणी निघते ओव्हरफ्लो झालेला, तिथे जाळी लावली होती. त्या जाळीमध्ये तो अजगर सापडला होता. तो भला मोठा अजगर होता आणि मूलचे संजीवन पर्यावरण संस्थेचे अध्यक्ष तसेच सर्पमित्र उमेश सिंग जिरे यांना बोलावण्यात आले होता. उमेश सिंग जिरे आता आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया माहिती.
पुराच्या पाण्यामुळे दरवर्षी अनेक अजगर साप आपल्या मूल तालुक्यामध्ये वाहून येतात आणि या दोन तीन दिवसात आलेल्या पुरामुळे हा अजगर साप येरगाव येथील तलावात आला असेल आणि मासे पकडण्याचा जे जाळं आहे त्या जाळ्यामध्ये तो अडकलेला होता. याची माहिती वन विभागामार्फत आम्हाला मिळाली आणि माहिती मिळताच मी आणि माझे मित्र आम्ही दोघेही घटनास्थळी पोहोचलो आणि त्या अजगराला सुखरूपपणे पकडले आणि त्याला आज थोड्या वेळाने जंगलात सोडण्यात येईल वन विभागाच्या मदतीने. आणि तसेच
आज सकाळच्या सुमारास पुन्हा एक गावामध्ये एक चितळ आढळला होता. तो गावात शिरला होता आणि त्या चितळचा सुद्धा रेस्क्यू करून त्याला फर्स्ट एड करून उमेश सिंग जिरे यांनी जंगलात सोडून दिला आहे. त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊन घ्या.
आज सकाळी कॉलेज ग्राउंडजवळ एक चितळ, ज्याच्या मागे गावठी कुत्रे लागलेले होते, त्यांनी किरकोळ जखमीसुद्धा केलेलं होतं त्या चितळाला. तर तो नर चितळ असून अं, भला मोठा चितळ तो गावात घाबरून अं, शिरला आणि ही गोष्ट लक्षात येताच कॉलेजच्या काही तरुण मुलांनी ही गोष्ट वन विभागाला आणि संजीवन पर्यावरण संस्थेच्या सदस्यांना कळवली. लगेच वन विभाग आणि संजीवन पर्यावरण संस्थेचे सदस्य घटनास्थळी पोहोचले आणि मोठ्या शितेपणे त्या तरुणांच्या मदतीने त्या अं, चि- जखमी चितळाला पकडण्यात आले. त्याच्यावर डॉक्टर संदीप छोनकर यांच्या हस्ते उपचार करून त्याला सुखरूपपणे आज जंगलात सोडण्यात आले.
मूल शहराला पर्यावरण संजीवन आणि सर्पमित्र, प्राणीमित्र तसे उमेशसिंग जिरे हे लाभलेले आहेत. त्यामुळे तालुक्याच्या परिसरामध्ये कुठेही प्राणी असू द्या किंवा साप असू द्या, त्यांना आवर्जून बोलावलं जातं. ते आवर्जून जाऊन स्वइच्छेने निशुल्क ते लोक मदत करतात. Khabar Maharashtrachi News करता कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, मूल.